विधानसभा निवडणुकीचे वारे वेगानं वाहू लागले आहेत. अशातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तालुका अध्यक्षासोबत एक धक्कादायक प्रकार समोर आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष सचिन कुर्मी यांच्यावर रात्री अज्ञाताने हल्ला केला. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली. या हल्ल्यामध्ये तालुकाध्यक्ष कुर्मी यांचा मृत्यू झाला आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे सचिन कुर्मी भायखळा तालुका अध्यक्ष होते. रात्री हल्ला झाल्यानंतर तात्काळ कुर्मी यांना जे जे रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र रुग्णालयात पोहोचेपर्यंत उशीर झाला. तिथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुंबईचे अध्यक्ष समीर भुजबळ कुर्मी यांच्या कुटुंबाची भेट घेणार आहेत. अजित पवार गटातील भायखळा तालुका अध्यक्षांवर अज्ञात व्यक्तींनी जीवघेणा हल्ला केला आहे. या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झालेले सचिन कुर्मी यांचा मृत्यू झाला आहे. भायखळा परिसरातील म्हाडा कॉलनीच्या मागे धारदार शस्त्राने त्यांच्यावर हल्ला झाला. पोलिसांचं पथक सध्या घटनास्थळी दाखल झालं असून पंचनामा करण्यात येत आहे. या प्रकरणी अद्याप कोणालाही अटक करण्यात आलेली नाही.